कळंबमध्ये ही जी कोण महिला होती तिची हत्या झाली. त्या महिलेची हत्या होणं, या महिलेच्या हत्या करणारे जे मारेकरी आहेत ते बीड जिल्ह्यातले केज तालुक्यातलेच आहेत. नव्हे तर आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यापैकी एक आरोपी हा सुदर्शन घुलेच्या संपर्कात होता. आमची मागणी अशी आहे की या महिलेचे call details C D R तपासण्यात यावेत, त्या आरोपींचे फोन कॉल्स तपासण्यात यावेत, संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येपूर्वीचे त्या महिलेचे कॉल डिटेल्स तपासण्यात यावेत. कारण या प्रकरणामध्ये संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणामध्ये या माही महिलेचं नाव वारंवार यायचं. आमचं असं मत आहे की ही जी आज हत्या झालेली आहे की ती हत्या केज तालुक्यातल्या लोकांनीच केली, याचं आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचं काही कनेक्शन असू शकतं का? या महिलेला त्या गोष्टीविषयी काही माहिती असू शकते का? जर ती असेल तर ज्यांनी हे कुणी केलेलं आहे याची मूळ पाळंमुळं पोलिसांनी शोधून काढावीत, याचा सखोल तपास करावा, याचा खरा मास्टरमाइंड कोण आहे हे तपासण्यात यावं. याच्यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. जर हे असेल तर जे आणखीही तुरुंगात गेलेले वाल्मिकांना कराड असेल, विष्णू चाटे असतील, परंतु यांच्यापेक्षाही बाहेर राहून कोण मास्टरमाइंड काम करतो का, त्यालाही अटक करण्यात यावी, त्याची चौकशी करण्यात यावी आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.